नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, History By Santosh Chavan या आपल्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, दोन हजार पंचवीस या या नव्या वर्षासाठी आता केवळ दोनच दिवस शिल्लक आहे. दोन दिवसानंतर आपण दोन हजार पंचवीस या नव्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण या वर्षभरामध्ये खूप साऱ्या स्पर्धा परीक्षांना त्यांना या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे. दोन फेब्रुवारीला संयुक्त पूर्व परीक्षेचा पेपर आहे. त्याचनंतर एप्रिल महिन्यामध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस होणार आहे. चार मेला दो चार मेला संयुक्त पूर्व परीक्षा गट क चा पेपर असणार आहे आणि त्यानंतर दोन वर्षानंतर म्हणजे दोन हजार तेवीस ची परीक्षा जी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननी होणार होती ती आता दोन हजार पंचवीस ला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस होणार आहे आणि त्याची पूर्व परीक्षा ही या ठिकाणी सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस असणार आहे. म्हणजे लक्षात घ्या, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा हा पहिलाच पेपर असणार आहे दोन हजार पंचवीसचा, मात्र याची मुख्य परीक्षा ही चार महिन्यानंतर होईल. म्हणजे सप्टेंबरला पूर्व परीक्षा झाल्यानंतर चार महिन्यानंतर डिस्क्रिप्टिव्हची मुख्य परीक्षा या ठिकाणी असणार आहे. हे आता जवळपास इथे या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. लक्षात घ्या, आजपासून जर आपण विचार केला राज्यसेवेची तयारी करण्याचा तरी पूर्व परीक्षेसाठी नऊ महिने तुमच्याकडे या ठिकाणी आहे आणि त्यानंतर चार ते पाच महिन्यांनी मुख्य परीक्षा होईल असा अंदाज जर आपण पाहिला तर लक्षात घ्या, त्यासाठी जवळपास डिस्क्रिप्टिव्हच्या परीक्षेसाठी सामोरं जाण्या-, जा-, जाण्यासाठी तुम्हाला एक वर्षाचा कालावधी इथे या ठिकाणी तुमच्या जवळ असणार आहे. आणि म्हणून मग या एक वर्षाच्या कालखंडामध्ये तुमचा राज्यसेवा मुख्य परीक्षेचा अभ्यास हा शतपथ प्रतिशत या ठिकाणी होऊ शकतो, हा पण मुद्दा इथे, इथे या ठिकाणी लक्षात घ्या. फक्त विद्यार्थ्यांनी कसल्याही प्रकारच्या भूलथापांना बळी न पडता आपला वेळ वाया घालवू नये आणि येणाऱ्या स्पर्धा परीक्षेची तयारी त्यांनी त्या जोमाने या ठिकाणी करायला हवी ज्या जोमाने यापूर्वी तुम्ही ऑब्जेक्टिव्हची तयारी करत होता. लक्षात घ्या मित्रांनो, ऑब्जेक्टिव्ह पेक्षा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जर आपण पाहिला किंवा याकडे सकारात्मक नजरेने जर आपण पाहिलं तर ते थोडंसं खूप जास्त फायदेशीर विद्यार्थी मित्रांसाठी या ठिकाणी असणार आहे. कारण जर आपण पाहिलं की प्रत्येक विद्यार्थी हा ग्रॅज्युएशन झाल्यानंतरच स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. ग्रॅज्युएशनला तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्याच परीक्षा देऊन पास झालेला आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या माध्यमातून तुम्हाला ग्रॅज्युएशनला मार्क मिळाले आणि मग तुम्ही ऑब्जेक्टिव्हची तयारी आतापर्यंत करत होता. आता यानंतरचा कालखंड हा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा असणार आहे, ज्यामध्ये विद्यापीठीय परीक्षा जशा तुम्ही दिल्या अगदी तशाच प्रकारच्या परीक्षा तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी बनण्यासाठी द्याव्या लागणार आहेत, हे इथं या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे आता केवळ घोकंपट्टी करून पोस्ट मिळवण्यापेक्षा बुद्धीच्या चौकस, अ, बळावर तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व हे लिखाणाच्या माध्यमातून पेपरमध्ये उतरवायचं आहे, जेणेकरून एक चांगले सक्षम अधिकारी या महाराष्ट्र राज्याला मिळेल आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व युपीएससी मध्ये पण या पॅटर्नमुळे या ठिकाणी दिसून येईल. अशा प्रकारचा सकारात्मक विचार नजरेसमोर ठेवून तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा अभ्यासाला आता सुरुवात करणं गरजेचं आहे, हे इथे या ठिकाणी लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, या पॅटर्नचा अभ्यास करत असताना या पॅटर्नचा अभ्यास करत असताना अभ्यासक्रम काय आहे तो आपण आधी समजून घेणं गरजेचं आहे. आणि यामध्ये या पॅटर्नमध्ये जो ऑप्शनल पेपर जो आहे त्याला किती महत्व या ठिकाणी आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी इथं समजणं गरजेचं आहे. आता सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये राज्यसेवा दोन हजार पंचवीस ची पूर्व परीक्षा होती. म्हणजे आपण लक्षात ठेवा, मे महिन्यापासून राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या तयारीला लागलं पाहिजे. मात्र जानेवारीपासून मे महिन्यापर्यंत, मे महिन्याच्या अखेरीपर्यंत आपण जीएसचे सब्जेक्ट किंवा ऑप्शनल पेपरचे सब्जेक्ट हे या ठिकाणी कंप्लीट करणं खूप जास्त या ठिकाणी गरजेचं आहे. सर्वप्रथम तर आपण आपल्या मनातला हा जो फोबिया आहे की हे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आम्हाला जमणारच नाही, तो आधी आपण या ठिकाणी समाप्त केला पाहिजे. कारण हे लक्षात घ्या, तुमच्यामध्ये कॅलिबर आहे, तुम्ही ते करू शकता, मात्र तुम्ही दडपणामध्ये आहात आणि दडपणामध्ये असल्यामुळे तुम्हाला निर्णय घेता या ठिकाणी येत नाहीये. तर मला हेच तुम्हाला सांगायचंय, विद्यापीठाच्या दरवर्षी परीक्षा होतात, दरवर्षी परीक्षा झाल्यानंतर दरवर्षी परीक्षा होतात आणि या दरवर्षीच्या परीक्षा वेळेत होतात, त्याचा निकाल पण वेळेमध्ये लागतो. त्याचबरोबर पाहायला असं भेटतं आपल्याला, जो तुमचा पेपर आहे हा पेपर विद्यापीठाचा पेपर कोणत्या एका शिक्षकाकडे तपासायला जात नाही. तर लक्षात घ्या, तीन ते चार विद्या तीन ते चार शिक्षकांच्या हाताखालून त्या सब्जेक्टच्या एक्सपर्ट जे आहे त्या सब्जेक्टच्या एक्सपर्टच्या हाताखालून तो पेपर या ठिकाणी चेक केला जातो आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्याला मार्क या ठिकाणी मिळा या, या ठिकाणी मिळतात. म्हणजे जर विद्यापीठाच्या परीक्षा या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार सुरळीत या ठिकाणी होतात तर मग आपली राज्यसेवेची परीक्षा द्याय परीक्षा ही का बरं होणार नाही, हा पण मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. विद्यापीठाच्या परीक्षांमध्ये तर लाखो विद्यार्थी बसतात, स्पर्धा परीक्षेमध्ये तर जेमतेम दहा ते बारा हजार विद्यार्थी मुख्य परीक्षेला असतात आणि त्यामुळे महाराष्ट्रावर विश्वास ठेवा, महाराष्ट्राच्या प्रशासन व्यवस्थेवर विश्वास ठेवा. महाराष्ट्रात तेवढे लायक लोक आहेत की जे दहा हजार विद्यार्थ्यांचे मुख्य परीक्षेचे पेपर या ठिकाणी व्यवस्थितरित्या चेक करू शकतील. तर हा महाराष्ट्रातल्या लोकांवर तुमचा विश्वास असला पाहिजे, किमान प्रशासनावर तो या ठिकाणी विश्वास असला पाहिजे आणि शेवटी तुम्ही महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये जाणार आहात हे पण या ठिकाणी लक्षात घ्या. त्यामुळं ज्या प्रशासनाचे आपण भाग बनत आहोत त्या प्रशासनावर विश्वास तुम्हाला इथे या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. बरं, दुसरा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रातल्या यापूर्वीच्या स्पर्धा परीक्षांमध्ये काही उणीवा होत्या म्हणून तर बारा वर्षानंतर हा पॅटर्न आपण या ठिकाणी बदलतोय असं यापूर्वीच्या अध्यक्षांनी सांगितलेलं होतं. आणि म्हणून मग युपीएससी मध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व असणं आणि महाराष्ट्रामध्ये एक सक्षम असा अधिकारी निर्माण करणं या उद्देशासाठी हा Descriptive pattern दिला. विद्यार्थ्यांच्या आंदोलनामुळं सकारात्मक त्यांच्या ज्या मागण्या होत्या की दोन वर्षानंतर हा पॅटर्न द्या, म्हणजे आम्हाला दोन वर्ष अभ्यास करण्यासाठी वेळ मिळेल, तशा प्रकारचा आयोगाने सकारात्मक भूमिका घेऊन, राज्यकर्त्यांनी सकारात्मक भूमिका घेऊन तो तुम्हाला वेळ पण दिला, लक्षात घ्या. आता दोन हजार पंचवीस ला आता वेळ आहे अभ्यास करण्याची, स्वतःची गुणवत्ता सिद्ध करण्याची, आणि म्हणून मग ती गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी तुमचा वेळ असला पाहिजे, ना की बाकीच्या गोष्टी करण्यामध्ये वेळ तुमचा गमवायला पाहिजे. कारण शेवटी आता या प्रक्रियेला सामोरं जावंच लागणार आहे आणि हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांनी. आपण डिसिजन मेकिंग बॉडीमध्ये नाहीये, आपण विद्यार्थी आहोत आणि विद्यार्थ्यांना प्रशासनामध्ये आपल्याला जायचं आहे, आपल्याला नोकरी मिळवायची आहे. आपण डिसिजन मेकिंग बॉडीमध्ये नाहीये. डिसिजन मेकिंग बॉडीमध्ये जायचं असेल तर राज्य राज्यकर्त्यांच्या लेवलला तुम्हाला काम करावं लागेल, निवडणुका लढवावं लागेल. निवडणुकीच्या माध्यमातून डिसिजन मेकिंग बॉडीमध्ये तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता, हे लक्षात घ्या. आता सध्या आपलं काम आहे अभ्यास करणं आणि जो काही सकारात्मक बदल आपल्या स्पर्धा परीक्षेच्या जगतामध्ये होतोय त्याचा स्वीकार करून त्यानुसार आपल्याला या ठिकाणी स्वतःची गुणवत्ता सिद्ध करता येते का यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि हे सोपं आहे काम, खूप कठीण काम नाहीये. तुम्ही यापूर्वी जे पण काही विद्यापीठी शिक्षण घेत आलेला आहात त्याच पद्धतीचं तुम्हाला परफॉर्मन्स इथं दाखवायचा आहे आणि त्यानुसार स्वतःची गुणवत्ता सिद्ध करून प्रशासनातली महत्वाची पदं तुम्हाला या ठिकाणी मिळवायची आहे. Descriptive pattern तुम्हाला नको असेल तर साहजिकच स्पर्धा परीक्षेमध्ये संयुक्त कंबाईनचा पेपर आहे, त्या कंबाईनच्या पेपरमध्ये पण तुम्हाला या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे. Descriptive pattern क्लास वनच्या पोस्टसाठी इथं दिलेला आहे आणि हा जो बदल आहे त्याचा मोठ्या मनानं विद्यार्थ्यांनी स्वीकार करून परीक्षेची तयारी तुम्ही या ठिकाणी करणं खूप जास्त गरजेचं आहे, हे इथे या ठिकाणी लक्षात घ्या. आता बघा, आपण या सगळ्या चर्चेच्या नंतर आता आपला अभ्यासक्रम काय आहे तो थोडासा आपण इथे या ठिकाणी समजून घेऊया. सकारात्मक पद्धतीने या सर्व प्रोसिजरकडे आपण पाहूया आणि त्यानुसार स्पर्धा परीक्षेचा हा अभ्यासक्रम, मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे तो आपण इथे या ठिकाणी समजून घेऊया. हे तर लक्षात घ्या, आपली जी पूर्व परीक्षा आहे ना, राज्यसेवा पूर्व परीक्षा, तिच्यामध्ये काय बदल होत नाहीये, ती यापूर्वी जशी होती तशीच असणार आहे. म्हणजे इथे जीएस जीएस वनचा पेपर आहे जो शंभर प्रश्न असणार आहे त्याच्यामध्ये, आणि त्याचबरोबर त्या शंभर प्रश्नांमध्ये दोन प्रश्न, दोन मार्काला एक प्रश्न, यानुसार दोनशे मार्कांचा जीएस पेपर वन असणार आहे. आणि जीएस पेपर टू जो आहे, जो आपण या ठिकाणी दोनशे मार्काचा जो सिसाट या नावाने आपण संबोधतो, तो दोनशे मार्काचा या ठिकाणी असणार आहे. जीएस पेपर टू जो आहे सिसाट, तर तो या ठिकाणी क्वालिफाईंग पेपर आहे आणि जीएस वन जो आहे त्यामध्ये या ठिकाणी मेरिट या ठिकाणी इथं लागणार आहे. तर हा जो राज्यसेवा पूर्व परीक्षा म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस जी होणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे ती ऑब्जेक्टिव्ह असणार आहे युपीएससीच्या धर्तीवर, युपीएससीच्या प्रमाणे. आणि त्यानंतरचा जो मुख्य परीक्षा पेपर असणार आहे, साधारणतः मला असा अंदाज आहे की सप्टेंबरच्या नंतर म्हणजे सप्टेंबरला पूर्व परीक्षा झाल्यानंतर चार ते पाच महिन्यानंतर तुमचा मुख्य परीक्षेचा पेपर या ठिकाणी असणार आहे. आणि त्यामुळं मग आपण पाच महिन्यानंतर, सप्टेंबरच्या नंतर चार पाच महिन्यानंतर म्हणजे साधारणतः जानेवारी दोन हजार सव्वीसचा तुम्ही विचार करू शकता, तर जानेवारी दोन हजार सव्वीसला तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचे पेपर लिहायचे आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळं एक वर्ष तुम्हाला लिखाणासाठी तुमच्याकडे आहे, या टॉपिकचा अभ्यास करण्यासाठी तुमच्याकडे आहे. त्यामुळे एक वर्षामध्ये जग उलथापालथ होतीये, इथून तिकडं उलथापालथ होती जगाची, तर या पॅटर्नला तर तुम्ही सहजरित्या एक वर्षभरापूर्वी तयारीला लागू शकता आणि एक वर्षानंतर या पॅटर्नला सहजरित्या सामोरं जाऊ शकता. आता पाहूया आपण राज्यसेवा मुख्य परीक्षेचा हा जो काही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा पेपर आहे त्यामध्ये किती पेपर आहे, किती मार्कांसाठी मुख्य परीक्षा आहे, तर त्यावर आपण पाहूया. तर लक्षात घ्या, नऊ पेपर राज्यसेवा मुख्य परीक्षेचे तुम्हाला नऊ पेपर या ठिकाणी द्यायचे आहेत आणि ही नऊ पेपरचे जे मार्क जर आपण पाहिले तर ते सतराशे पन्नास मार्क या ठिकाणी आहे. तर सतराशे पन्नास मार्काचे, अ, राज्यसेवा मुख्य परीक्षा असणार आहे, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर लक्षात घ्या, हा पेपर वन जो आहे हा कंपल्सरी इंडियन लँग्वेजचा पेपर आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी ही जी आपली मातृभाषा आहे तर त्या मराठी कंपल्सरी अनिवार्य पेपर इथे या ठिकाणी आहे. आणि त्याच नंतर इथे जर आपण पाहिलं तर पेपर नंबर बी जो आहे, जो इंग्रजीचा या ठिकाणी आहे, तो पण इथे या ठिकाणी अनिवार्य या ठिकाणी आहे. आणि हा दोन्ही पेपर लक्षात घ्या, हे बस क्वालिफाईंग आहे, म्हणजे इथे फक्त तुम्हाला क्वालिफाईंग मार्क या ठिकाणी मिळवायचे आहेत. हे काही तुमच्या मेरिट लिस्टमध्ये किंवा या सातशे पन्नास मार्कांमध्ये या पेपरमध्ये मिळालेले मार्क तुमच्या या ठिकाणी गृहीत धरले जाणार नाही. बस एवढंच तुम्हाला सिद्ध करायचंय, आम्हाला चांगलं मराठी येतं, आम्हाला चांगलं इंग्रजी या ठिकाणी येतं. तर हे दोन महत्वाचे पेपर जे कंपल्सरी आहे ते तुम्हाला करावेच लागणार आहे. फक्त याचे मार्क मुख्य परीक्षेमध्ये ऍड होणार नाहीत, हे इथे या ठिकाणी लक्षात घ्या. हे दोन क्वालिफाईंग, अ, पेपर या ठिकाणी असणार आहे. खरी स्पर्धा ही यानंतर या ठिकाणी असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शनल पेपर आहेत, दोन, अ, पेपर जे आहेत ते ऑप्शनल सब्जेक्टच्या या ठिकाणी असणार आहे. दोन पेपर या ठिकाणी ऑप्शनल पेपरच्या या ठिकाणी असणार आहे, ऑप्शनल सब्जेक्टचे असणार आहे. एक निबंध तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. पेपर क्रमांक एक जो आहे तर तो या ठिकाणी एसे रायटिंगचा आहे. तर तुम्हाला मराठी भाषेत जर तुम्ही मराठीमध्ये व्यवस्थित लिहित असाल तर मराठी, इंग्रजीमध्ये लिहित असाल तर इंग्रजी, या प्रकारचा एसे रायटिंगचा पेपर असणार आहे जो साधारणतः अडीचशे मार्काचा आहे. या पेपरमध्ये तुम्हाला दोनशे, अ, या पेपरमध्ये तुम्हाला दोन निबंध या ठिकाणी लिहायचे आहेत, लक्षात घ्या. एक एक हजार शब्दांचे दोन निबंध तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहेत. प्रत्येक निबंध एकशे पंचवीस मार्काचा, असे दोन निबंध तुम्हाला या पेपर क्रमांक एक मध्ये या ठिकाणी लिहायचे आहे. आणि मग त्यानंतर, अ, G S one, G S two, G S three आणि जी एस फोर अशा प्रकारे एक हजार मार्क इथे या ठिकाणी होत आहेत. तर हे एक हजार मार्क हे जी एस वनच्या ठिकाणी आहेत. हा मुद्दा जी एस जी एस सब्जेक्टच्या ठिकाणी आहे. म्हणजे G S one, G S two, G S three, G S four यांचे प्रत्येकी अडीचशे असे एक हजार मार्क जी एसचे. त्याचबरोबर ऑप्शनल पेपर जर आपण पाहिला तर लक्षात घ्या, ऑप्शनल पेपर पेपर एक आणि पेपर दोन असे दोन्ही मार्क मिळून हे साधारणतः पाचशे मार्क या ठिकाणी आहे. आणि एसे रायटिंग जो आहे हा एसे रायटिंगचा तुम्हाला अडीचशे मार्कांचा या ठिकाणी पेपर आहे. असे मिळून सतराशे पन्नास मार्कांची तुमच्या या ठिकाणी इथं राज्यसेवा मुख्य परीक्षा या ठिकाणी होणार आहे. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे या सतराशे पन्नास मार्कांवर तुमच्या या ठिकाणी भवितव्य अवलंबून असणार आहे असं या ठिकाणी आपण एक साध्या सोप्या भाषेमध्ये याची या ठिकाणी व्याख्या करूया. आता बघा, हे जे काही सतराशे पन्नास मार्क या ठिकाणी आहे ते मिळवायचे असतील तर त्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट जो घटक इथे या ठिकाणी राहतो तो म्हणजे तुमचा ऑप्शनल पेपर आहे. तर लक्षात घ्या, हा जो ऑप्शनल पेपर, तर या ऑप्शनल पेपरवर तुम्हाला विशेष भर या ठिकाणी द्यावे लागणार आहे, कारण या ऑप्शनल पेपरचे एकूण मार्क आहेत पाचशे. तर पाचशे मार्कांमध्ये तुम्ही किती मार्क मिळवता यावर तुमचं मेरिट इथे या ठिकाणी डिपेंड असणार आहे, तुम्ही इंटरव्ह्यूला क्वालिफाय होता की नाही. जर ऑप्शनल पेपरमध्ये कमी मार्क मिळाले तर कदाचित तुम्ही या ठिकाणी हवं ती पोस्ट या ठिकाणी मिळू शकणार नाही, हे मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्यामुळं ऑप्शनल पेपर या सगळ्या प्रक्रियेमध्ये डिसाइडिंग फॅक्टर असणार आहे. त्यामुळे ऑप्शनल पेपर निवडणं, त्याचा अभ्यास करणं, त्याचं साहित्य जमा करणं हे एक मोठं चॅलेंज तुमच्या समोर आहे. आणि त्या-, त्याशिवाय मार्गदर्शकाचं मार्गदर्शन घेणं हे पण एक चॅलेंज या ठिकाणी आहे. त्यामुळं तुम्ही या प्रकारच्या ऑप्शनल पेपरवर आत्तापासूनच विचार करायला सुरुवात करा. कोणता ऑप्शनल पेपर घ्यायचा आहे तो तुम्ही या ठिकाणी निवडा आणि त्यानुसार ते ऑप्शनल पेपरची तयारीला आता इथे या ठिकाणी लागा. तर जनरली असं म्हटलं जातं की साधारणतः राज्यसेवा पूर्व परीक्षेला सामोरं जाण्याआधी, अ, तुमचा म्हणजे पूर्व परीक्षेला सामोरं जाण्याआधी तुमचा ऑप्शनल पेपर, पेपर जो आहे किमान सेव्हन्टी टू एटी पर्सेंट अभ्यास त्याचा झाला पाहिजे. सत्तर ते ऐंशी टक्के ऑप्शनल पेपर हा कव्हर झाला पाहिजे राज्यसेवा पूर्व परीक्षेला जाण्याआधी. तर एवढं तुमच्या ठिकाणी तयारी तुम्हाला करावी लागणार आहे. आणि मग G S one, G S two, G S three आणि जी एस फोर यामध्ये हजारपैकी किती मार्क आपल्याला मिळू शकतात ते पण तुम्हाला इथे या ठिकाणी करायचंय. लिखाण करायचंय, लक्षात घ्या. यापूर्वी आपण फक्त योग्य अयोग्य पर्यायापैकी एक मार्क या ठिकाणी तो निवडत होतो आणि या लिखा आता मात्र तसं नाहीये. आता मात्र तुम्हाला हे चारही पेपर, हे सगळे ते सगळे पेपर, नऊ पेपर तुम्हाला इथे या ठिकाणी लिहायचे आहेत, हे लक्षात घ्या. आणि लिखाण करायचं, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा असा प्रश्न असतोय, सर माझं हँडरायटिंग चांगलं नाहीये, मग ते हँडरायटिंग चांगलं काढण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, मार्क जे आहेत ना, मार्क तुमच्या हँडरायटिंगला तितके मार्क म्हणजे मार्क मिळतील असं नाहीये. एखाद्या विद्यार्थ्याचं हँडरायटिंग खूप चांगलं आहे, मात्र चांगलं मग त्याने लिखाण नाही केलं, त्याला मार्क नाही मिळत. एखाद्या विद्यार्थ्याचं हँडरायटिंग इतकं चांगलं नाहीये, फक्त वाचल वाचता येईल एवढं समजतंय, मात्र त्याचं मटेरियल, त्यांनी जे कंटेंट लिहिले ते खूप चांगले आहे, तर त्याला भरपूर मार्क दिले जातात, हे लक्षात घ्या. त्यामुळं हस्ताक्षर कसं असलं पाहिजे, तर हस्ताक्षर मोत्यासारखं असलं पाहिजे असं का नाही. हस्ताक्षर कसं असलं पाहिजे की तुमचा पेपर चेक करणाऱ्याला ते वाचता आलं पाहिजे, तुम्हाला ते हँडरायटिंग तुमचं स्वतःच वाचता आलं पाहिजे, बस एवढीच अपेक्षा आहे. खरा प्रश्न हा आहे की तुम्ही त्या पेपरमध्ये लिहिता काय, हे इथे या ठिकाणी लक्षात घ्या. आता लिखाणामुळे काय होती, तुमची लिडरशिप क्वालिटी, त्याचबरोबर तुमचं डिसिजन मेकिंग जे आहे ते तुमचं इथे या ठिकाणी निश्चित केलं जातं लिखाणामुळे. आणि त्यामुळे तुमचं एकूणच व्यक्तिमत्व काय आहे ते तुम्हाला लिखाणामध्ये तिथं उमटत असतं. आणि म्हणून हा सकारात्मक बदल आयोगानं पण इथं या ठिकाणी केलेला आहे. तर एक सक्षम अधिकारी महाराष्ट्राला मिळावे आणि युपीएससी मध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व वाढवलं पाहिजे, या सर्वांचा सारासार विचार करून हा बदल इथे या ठिकाणी आयोगाने केलेला आहे. त्याचा स्वीकार विद्यार्थ्यांनी तितक्याच मोठ्या मनानं या ठिकाणी करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. सतराशे पन्नास या मुख्य परीक्षेनंतर इंटरव्ह्यू असणार आहे, जी दोनशे पंच्याहत्तर मार्कांची या ठिकाणी असणार आहे. तर दोनशे पंच्याहत्तर मार्कांची इंटरव्ह्यू इथे या ठिकाणी असणार आहे, लक्षात घ्या. तर या पद्धतीनं दोन हजार पंचवीस मार्क जे आहेत हे दोन हजार पंचवीस मार्क हे आपलं इथे या ठिकाणी निर्णय घेणार आहे की तुम्हाला दोन हजार पंचवीस मार्कांमध्ये किती मार्क मिळत आहेत, त्यानुसार तुमचं मेरिट आणि तुमची पोस्ट इथे या ठिकाणी निश्चित होणार आहे. आता आपल्या दोन हजार पंचवीस मार्कांपैकी किती मार्क मिळवायचे जेणेकरून आपल्याला क्लास वनची पोस्ट मिळेल, तर लक्षात घ्या, युपीएससीचा जर आपण अंदाज घेतला तर युपीएससीनं लक्षात घ्या, युपीएससीनं सगळ्या ज्या काही मागचे निकाल जर आपण इथे पाहिले तर <clears throat> पन्नास टक्के इथं मार्क ज्याला मिळाले तो टॉप टेन मध्ये आलेला आहे. तर पन्नास टक्के मार्क ज्याला मिळालेला आहे तो टॉप टेन मध्ये आलाय. अशा प्रकारचं युपीएससीचं या माग यापूर्वीचं या ठिकाणी सगळं आउटलाईन आहे. मग महाराष्ट्रातल्या किंवा एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या दोन हजार पंचवीस मार्कांमध्ये किती मार्क मिळवायचे, तर नऊशे ते हजार या दरम्यानचे मार्क या ठिकाणी मिळते. इथे पण पन्नास टक्केच तुम्हाला मिळवायचे. तुम्हाला सांगत नाही या आयोग की तुम्हाला इथं आउट ऑफ मार्क घ्यायचे किंवा दीड हजाराच्या वरती मार्क घ्यायचे, नाही, लक्षात घ्या. तर इथं पण तुम्हाला फिफ्टी पर्सेंट मार्कच या ठिकाणी मिळवायचे. जर का फिफ्टी पर्सेंट मार्क तुम्ही मिळवले तर लक्षात घ्या टॉप टेन मध्ये येऊ शकताल, हे लक्षात असू द्या. त्यामुळं या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. आता दुसरा एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न मध्ये काय होतं बघा. साहजिकच मी तर असं म्हणेल मुख्य परीक्षेपैकी मुख्य परीक्षेपेक्षा पूर्व परीक्षा कठीण असती. का बरं? कारण पूर्व परीक्षेमध्ये एक जरी तुमचा एक जरी प्रश्न चुकला तर त्याला काही मार्क दिले जात नाही, त्याला शून्यच मार्क या ठिकाणी मिळतात. उलट तुमचे मिळालेले गुण कमी होतात. इथं मात्र तसं नाहीये, लक्षात घ्या. Descriptive pattern मध्ये समजा आता मी हिस्ट्री विषय तुम्हाला शिकवतोय तर हिस्ट्रीमध्ये अठराशे सत्तावन्नच्या उठावाची कारणं लिहा असा प्रश्न जर आला तर तुम्हाला तुम्ही त्या कारणं लिहांमध्ये सामाजिक, आर्थिक, राजकीय अशा प्रकार, लष्करी अशा प्रकारचे टॉपिक टाकून, टायटल टाकून त्यामध्ये काही मटेरियल लिहित बसला किंवा लिहिलं कंटेंट बऱ्यापैकी तरी तुम्हाला मार्क मिळणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे काही जरी लिहिलं त्यामध्ये त्या ब-, प्रश्नाशी संबंधित मुद्दा काही जरी तुम्ही त्यामध्ये लिहिला तरी तिथं तुमचा पेपर चेक करणारा जो चेकर असणार आहे त्याला काहीतरी मार्क तुम्हाला द्यावेच लागणार आहे, हे लक्षात घ्या. खूप सारे दिल्लीकडचे जे काही, अ, अ, दिल्लीकडचे ज्या काही अकॅडमीज आहेत, त्या काही इन्स्टिट्यूट आहेत, ते पण हे सांगतात तुम्हाला की परीक्षा पास करायचा असेल तर एकच फंडा वापरा, पेपर संपूर्ण कंप्लीट या ठिकाणी करा. तर माझं असं स्वतःचं ऑब्झर्वेशन आहे, युपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांकडे कंटेंट मोठ्या प्रमाणात आहे. फक्त तो कंटेंट आता आपल्याला काय करायचं आहे, तो लिखाणाच्या स्वरूपामध्ये पेपरमध्ये उतरवायचा आहे आणि तुम्ही ते करू शकता. लक्षात घ्या, तुमच्यामध्ये तेवढं कॅलिबर आहे. यापूर्वी तुम्ही बघा, ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नला जे कोण विद्यार्थी सा-, सामोरं जातात त्यांनी यापूर्वी स्वतःच्या नोट्स काढलेल्याच आहेत. प्रत्येक पोस्ट मिळवणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या स्वतःच्या नोट्स आहेत, त्याच नोट्स फक्त वाचायच्यात आणि त्याच नोट्स तुम्हाला प्रश्न उत्तराच्या फॉर्मॅटमध्ये लिहायच्यात. बस एवढंच काम तुम्हाला या ठिकाणी करायचंय. हे लक्षात घ्या, हा पॅटर्न सोपा पॅटर्न आहे, याला घाबरू नका, घाबरून जाऊ नका, आमचं काय होईल याचा पण विचार करू नका आणि यावर विश्वास ठेवा. महाराष्ट्रातलं प्रशासन जे आहे हे अगदीच गयगुजर प्रशासन नाहीये, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रातल्या लो-, शिक्षणाची गुणवत्ता अजूनही चांगली आहे, महाराष्ट्रातल्या प्रशासनामध्ये अजूनही चांगले अधिकारी आहेत आणि त्या माध्यमातून लक्षात घ्या आपले पेपर पण हे छान पद्धतीने पे-, चेक केले जाऊ शकतात. वेळोवेळी स्पर्धा परीक्षा या ठिकाणी होतीलच आणि त्याचबरोबर ते पेपर रिझल्ट पण वेळेवर या ठिकाणी लागतील आणि त्यामुळं ते हे होणार नाही असं निगेटिव्ह नरेटिव्ह जर तुम्ही घेऊन गेला तर मात्र स्वतःशीच तुम्ही या ठिकाणी फसवणूक करताल, असं माझं स्वतःचं या ठिकाणी म्हणणं आहे. तर हा जो पॅटर्न आहे या पॅटर्नला सामोरं तुम्हाला जावं लागणार आहे आणि त्या पद्धतीने स्वतःला सिद्ध या ठिकाणी करावं लागणार आहे, स्वतःची गुणवत्ता सिद्ध करावं लागणार आहे, हे इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. या पद्धतीचा पॅटर्ननुसार आता तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करण्याची आवश्यकता आहे. कंबाईनचा पेपर आहे साधारणतः दोन फेब्रुवारीला, तर जे कोण विद्यार्थी कंबाईनची तयारी करतायत त्यांनी कंबाईनची तयारी करा. कंबाईनची तरी तयारी झाल्यानंतर जर तुम्हाला राज्यसेवेची पोस्ट मिळवायची असेल तर तुम्हाला सप्टेंबरच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या या परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे. पूर्व परीक्षा जी आहे ती ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची असणार आहे, त्यानंतर चार पाच महिन्यानंतर मुख्य परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची असणार आहे. भरपूर वेळ आहे, वेळ इकडे तिकडे घालव न घालवता ग्रंथालयामध्ये वेळ घालवा, दिलेलं मटेरियल त्याच्या नोट्स या ठिकाणी काढा, सेल्फ स्टडी करा, तुम, अ, सेल्फ स्टडी करा, अ, सिनियर्स लोकांचं मार्गदर्शन घ्या, शिक्षकांचं मार्गदर्शन घ्या आणि या सगळ्या पॅटर्नमध्ये तुम्ही कशी पोस्ट मिळवू शकता, नोकरी कशी मिळवू शकता, पगार कसा मिळवू शकता, प्रशासनामध्ये मोठ्या पदावर कसा जाऊ शकता, बस आता याचाच विचार या ठिकाणी करा. जे कोण विद्यार्थी ग्रॅज्युएशन जस्ट पास झालेत, जे अंडर ग्रॅज्युएट आहे, सेकंड इयर फर्स्ट इयरला आहे, त्यांना पुढच्या सव्वीस सत्तावीसची तयारी करायची असेल तर त्यांनी पण आतापासूनच बेसिक गोष्टी वाचायला सुरुवात करणं गरजेचं आहे. हा पॅटर्न समजून घेणं गरजेचं आहे आणि विद्यापीठीय परीक्षांमध्ये जो परफॉर्मन्स दाखवता तुम्ही तशाच प्रकारचा परफॉर्मन्स इथं तुम्हाला दाखवायचा आहे, पेपर लिखाणाचा आहे, हे इथे या ठिकाणी लक्षात घ्या. तर मित्रांनो, बस एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. या पॅटर्नबद्दल थोडीशी चर्चा तुमच्यासोबत करायची होती आणि आता एक जानेवारीपासनं या नव्या पॅटर्नला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. त्यासाठी तुम्ही स्वतःचं मनगट या ठिकाणी मजबूतीनं मजबूत ठेवा आणि त्यानुसार या परीक्षेला सामोरं या ठिकाणी जावा. बस थांबूया आपण. धन्यवाद. Thank you, thank you very much. नवीन वर्षाच्या तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप हार्दिक शुभेच्छा.